नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण सांगोला येथे आलेलो आहे. निलेश देशमुख यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. एक कलिंगड उत्पादक प्रेमी किंवा कलिंगड प्रेमी म्हणलं तर चालेल, कारण की सतत कलिंगड ही शेती त्यांची आवडती शेती आहे. एक साधारण 21-22 त्यांनी प्लॉट घेतलेले आहे ह्या 5-6 वर्षात कलिंगडाचे. आणि कलिंगडमध्ये त्यांनी स्टार्टिंगला पहिल्यांदाच ही विजय व्हरायटी निवडलेली होती आणि आर्डोसीडची ही विजय व्हरायटी लावलेली आहे त्यांनी. साधारण 7 ऑगस्ट रोजी रोपांची लागवड केलेली होती. 11,000 रोपं 2 एकरमध्ये त्यांनी लावलेली होती. आणि सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांना सांगणं आहे की ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणता येईल की एक साधारण पहिल्या 2 सेटिंगच्या दरम्यान याला झोडपून काढलेलं पावसानं, कारण की सांगोल्यातला आजनाई भाग असेल, इथं पूर्ण प्रॉपर पूर्ण सांगोला तालुका म्हटलं तरी तिथं तुफान पावसाची हजेरी होती. त्या सेटिंग पिरियडमध्ये पावसानं मधमाशीला वगैरे प्रॉब्लेम आला होता. आणि त्यामध्ये आता आज आहे 54वा दिवस, म्हणजे साधारण 30 दिवसापासून 24, म्हणजे 24 दिवसात कलिंगडनं साईज पकडली. ह्यात शेतकऱ्याचं पण आर्थिक कष्ट वगैरे आहे, त्यांनी दिवस रात्र करून ही प्लॉट जपलेला होता आणि प्लॉट सक्सेस झालेला होता. आजचा माल हा संतोष कदम या व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे. आजचा माल हा दिल्लीला चाललेला आहे. 21 रुपये 50 पैशाने ह्याची कटिंग झालेली आहे आणि 50 पैसे 1 रुपयापर्यंत व्यापाऱ्यांची पसंती आहे, कारण की क्वालिटी आहे प्रोडक्टला, मालाला. आणि तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता, माल एक नंबर आहे. तसंच बघायला गेलं तर फळाची साईज बघायला गेलं तर 2 किलोपासून 5.5-6 किलोपर्यंत साईज गेलेली आहे. एक 2 एकरमध्ये त्यांना साधारण 35 ते 38 टनापर्यंत उत्पन्न निघून जाईल. ह्या शेतकरी मित्रांचं म्हणजे मधमाशी वगैरे यांना मधमाशी नसल्यामुळे ह्यांना प्लॉटमध्ये आणावं लागली पेटी वगैरे, त्यामुळे ह्यांना 2 एकरात साधारण नांगरणीपासून ट्रॅक्टर सर्व मजूर ठिबक वगैरे सर्व करून 2,10,000पर्यंत खर्च झालेला होता. एक साधारण सव्वा सहा, सव्वा सात लाख ते 7.5 लाख रुपये ह्यांचं ह्या 2 एकरमध्ये मिळून जातील. तरी तुम्हालाही Ardour Seeds विजय ह्या कलिंगडाचे बियाणे किंवा रोपे पाहिजे नसली तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8805058434. या नंबरला तुम्ही कॉल करा, तुम्हाला उत्तम प्रकारचे मार्गदर्शन आणि हिवाळी आणि पावसाळ्यासाठी चालणारी हे व्हरायटीचे रोपं वगैरे उपलब्ध होऊन जातील. धन्यवाद.